नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी करत असताना अनाथ विधवा महिलांनी कोणाचे आधार कार्ड क्रमांक टाकून ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची हा प्रश्न बऱ्याच भगिनींच्या मनामध्ये होता. या प्रश्नाचं उत्तर आता शासनामार्फत देण्यात आलेले असून अशा महिला मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करत असताना आपल्या नातेवाईकांचे आधार कार्ड क्रमांक टाकून ई के वाय सी करू शकतात. मित्रांनो, या संदर्भातील माहिती ही लोकमत वृत्तपत्रामध्ये देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. पती वडील नसतील तर द्या नातेवाईकाचे आधार कार्ड. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी अर्ज मान्य होणार असल्याचे स्पष्ट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. त्यासाठी लाभार्थी महिलेला पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक आहे. परंतु ज्या महिलांचे वडील हयात नाहीत वा पतीही हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे अशा महिलांची यामुळे अडचण निर्माण झालेली होती. त्यावर मार्ग काढत जिल्हा महिला व बाल विकास विभागाने महिलेचा सांभाळ करणाऱ्या नातेवाईकाचे आधार कार्ड लिंकिंग करून त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ई के वाय सीसाठी महिलेला पती किंवा वडिलांचे आधार कार्ड जोडणे बंधनकारक आहे. ज्यामुळे त्यामुळे ज्या महिलांचे वडील हयात नाहीत, ज्यांचे पती हयात नाहीत किंवा महिलांचा घटस्फोट झालेला असेल किंवा ज्या सोबत राहत नाही अशा महिलांची अडचण निर्माण झालेली होती. त्यामुळे स्थानिक पातळीवर महिलेचा सांभाळ करत असलेल्या नातेवाईकाचा किंवा मुलगा, चुलत मावस भावंडे यापैकी कोणाचेही आधार कार्ड के वाय सीसाठी चालणार आहे. त्यामुळे ज्या ज्या बहिणींना हा problem होता त्यांनी आता लवकरात लवकर आपली ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.